म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. तुकाराम महाराज सांगतात, तुम्हाला या भवनदीतून तरून जायचं असेल, जन्म मृत्यूच्या दुःखासागरातून तरून जायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? म्हणून शरण जावे. म्हणून तुम्ही भगवान परमात्म्याला शरण जा, भगवान परमात्म्याची शरणागती करा. आणि त्याची शरणागती केली तर काय होईल? तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तो तुम्हाला या भवदुस्तर असणाऱ्या नदीतून पहिल्या तीराला घेऊन जाईल. फक्त त्याच्याकरता तुम्ही काय केलं पाहिजे? म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. म्हणून भगवान परमात्म्याची शरणागती करा. पण ऐका, आता याच्या पुढे जो शब्द महाराजांनी लिहिला ना, तो शब्द फार महत्वाचा आहे. तुकाराम महाराज म्हणतात देवाची शरणागती करायची, भगवान परमात्म्याला शरण जायचं, पण कसं शरण जायचं? तुकाराम महाराजांनी एक शब्द वापरला, सर्व भावे देवासी. आपणही भगवान परमात्म्याची शरणागती करतो महाराज, पण आपली शरणागती ही सर्व भावाने नसते. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
तुकोबारायांनी भगवान परमात्म्याची शरणागती कशी करावी याच्याकरता हा शब्द फार गोड वापरला, सर्व भावे देवासी. भगवान परमात्म्याला सर्व भावाने शरण गेलं पाहिजे. सर्व भावाने म्हणजे नेमकं कोणत्या भावाने शरण गेलं पाहिजे? ज्ञानोबाराई सर्व भावाचं चिंतन करतात. ज्ञानोबाराई सांगतात, अनेक जे जे काही सर्व कायिक वाचिक मानसिक भाव जया मी वाचोनी ठाव. ज्ञानोबाराय म्हणतात, कायेने वाचेने मनाने भगवान परमात्म्याला शरण जाणं म्हणजे सर्व भावाने शरणागती करणं. विठाला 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 विठाला. आपणही भगवान परमात्म्याची शरणागती करतो महाराज, पण आपली शरणागती सर्व भावाने नसते. आपण कायने भगवान परमात्म्याला शरण जाऊ सांगता येत नाही. ऐका, कायने भगवान परमात्म्याची शरणागती करायची म्हणजे काय करायचं? तर भगवान परमात्म्याला हे शरीर समर्पित करायचं महाराज. भगवान परमात्म्याची भक्ती करत असताना, नामचिंतन करत असताना, देह जावो अथवा राहो, हा देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा, हा चरण न सोडी सर्वथा. काय शब्द आहे महाराज. भगवान परमात्म्याला शरण जायचं असेल, देह जावो अथवा राहो, हा देह गेला काय, राहिला काय, अशा भावाने भगवान परमात्म्याला शरण जायचंय. आणि तुम्हाला सांगू का, भगवान परमात्म्याला जर शरण जायचं असेल ना तर या देहावरती उदार व्हावं लागतं. तुम्हाला वाटतं ना देव आपल्या जीवनात जोडला गेला पाहिजे, तुम्हाला वाटतं देव आपल्याला प्रसन्न झाला पाहिजे, तुम्हाला वाटतं भगवान परमात्म्याचं दर्शन आपल्याला घडलं पाहिजे, त्याच्याकरता महाराज सांगतात पहिला नियम काय, तर या देहावरती उदास व्हावं लागतं, देहावर उदार व्हावं लागतं. तुका म्हणे वावे देहासी उदार, रखमा देवी वरा जोडावया. काय शब्द गोय तुकोबारायांचे महाराज. तुकाराम महाराज सांगतात देहावरती उदार व्हावं लागतं. देह गेला काय राहिला काय भजन करताना अशा पद्धतीने भगवान परमात्म्याचं भजन करावं लागतं. कसं भजन करावं लागतं, भजन करा सांगतो विठाला. ऐका, मी काय महाप्रसंग सांगत असतो कीर्तनामध्ये, फार लक्ष देऊन ऐका. रामायणातला प्रसंग आहे. स्वर्गातनं विमान नेण्याकरता आला आमच्या महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही जी भगवान परमात्म्याची भक्ती केली, साधना केली, भजन केलं, त्या भजनाचा परिणाम आता तुम्ही स्वर्गातलं इंद्रपद जरी मागितलं तरी तुम्हाला स्वर्गाचं इंद्रपद आनंदाने मिळेल, चला आमच्या बरोबर स्वर्गामध्ये. असं जेव्हा महाराजांना सांगण्यात आलं त्याच क्षणी कानावरती बातमी पडली, जगाचा चालक मालक असणारा परमात्मा, त्या परमात्म्याने माता कौशल्याच्या पोटी, राजा दशरथाच्या पोटी राम नावाने अवतार धारण केलाय. महाराजांनी सांगितलं, अरे माझा परमात्मा जर इथं अवताराला आला असेल तर मी तुमच्या स्वर्गाला जाऊन काय करू, काय करू तुमच्या वैकुंठाला जाऊन. स्वर्गातलं आलेलं विमान आमच्या शरभंग ऋषींनी परत माघारी पाठवलं आणि शरभंग ऋषी भगवान परमात्म्याचं भजन करताय, परमात्म्याची वाट बघताय. शरभंग ऋषी म्हणतायत, भगवान परमात्म्याने जर अवतार धारण केलाय तर तो परमात्मा एक ना एक दिवस मला दर्शन देण्याकरता येईल, आणि ज्या दिवशी तो भगवान परमात्मा मला दर्शन देण्याकरता येईल त्या दिवशी या दोन डोळ्यांनी मी भगवान परमात्म्याला डोळे भरून बघेल आणि त्या दिवशी माझं जीवन कृतार्थ होईल, माझं जीवन सफल होईल. आमचे शरभंग ऋषी परमात्म्याचं भजन करताय, परमात्म्याची वाट बघताय. भजन चाललंय, श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आमचे शरभंग ऋषी भगवान परमात्म्याचं भजन करताय. ऐका, शरभंग ऋषी भगवान परमात्म्याची वाट बघताय. भगवान परमात्मा मला दर्शन देण्याकरता येईल, असा एक दिवस उजाडेल, परमात्म्याच्या अंतकरणात माझ्याविषयी दया निर्माण होईल आणि तो भगवान परमात्मा मला दर्शन देण्याकरता येईल. दिवसामागनं दिवस चालले, महिन्यामागनं महिने गेले, वर्षामागनं वर्ष गेले, भगवान परमात्मा शरभंग ऋषींना भेट द्यायला तयार नाही, दर्शन द्यायला तयार नाही. ऐका, शरभंग ऋषींचं हे शरीर कृश होत चाललं, डोळे शिनले. नामदेव महाराज फार गोड वर्णन करतात. वाटुली पाहता शिनुले डोळुले, वाटुली पाहता शिनुले डोळुले,
वाटुली पाहता शिनुले डोळुले, वाटुली पाहता शिनुले डोळुले,
वा वा. हा वाटुली पाहता शिनुले डोळुले, वाटुली पाहता शिनुले डोळुले,
वाटुली पाहता शिनुले डोळुले, वाटुली पाहता शिनुले डोळुले,
दावीसी पाऊले कैवो डोळा, दावीसी पाऊले कैवो डोळा,
लाविसे पाऊले कैवो डोळा, लाविसे पाऊले कैवो डोळा,
हा दावीसी पाऊले कैवो डोळा, दावीसी पाऊले कैवो डोळा.
दाविसे पाऊले कैवो डोळा, दाविसे पाऊले कैवो डोळा.
हा तू माझी माऊली कृपेची
सावली तू माझी माऊली कृपेची सावली, तू माझी माऊली कृपेची सावली, तू माझी माऊली कृपेची सावली.
शरभंग ऋषी भगवान परमात्म्याची वाट बघताय का? दिवसामागनं दिवस चालले, महिन्यामागनं महिने गेले, वर्षामागनं वर्ष चालले, भगवान परमात्मा मला दर्शन देत नाही, परमात्मा मला भेट देत नाही. का म्हणून मला भगवान परमात्मा देत नाही, का म्हणून दर्शन देत नाही? शरभंग ऋषी भगवान परमात्म्याची वाट बघताय. वाट बघता बघता शरभंग ऋषींचं शरीर कृश झालं, डोळे शिनले. नामदेव महाराज वर्णन करतात, वाटुली पाहता शिनुले डोळुले, वाटुली पाहता शिणुले डोळुले दावीसी पाऊले कैवो डोळा. भगवान का दर्शन देत नाही? का भगवान परमात्मा मला दर्शन देत नाही? ज्या अर्थी भगवान परमात्मा मला दर्शन देत नाही ना, त्या अर्थी माझं भजन कमी पडत असलं पाहिजे, माझी साधना कमी पडत असली पाहिजे. ऐका, शरभंग ऋषी अगोदर आपल्या कुटियेमध्ये बसून भजन करत होते, साधना करत होते. भगवान परमात्मा मला दर्शन देत नाही, भजन कमी पडत असलं पाहिजे. शरभंग ऋषीने आपल्या कुटियाचा त्याग केला आणि कुटियाचा त्याग करून कुटियाच्या बाहेर उभे राहिले शरभंग ऋषी. ऐका, नुसते उभे नाही, शरभंग ऋषींनी एका पायावरती आपलं शरीर उभं केलं, हात जोडले आणि भगवान परमात्म्याची उपासना करताय, भगवान परमात्म्याचं भजन करताय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन चाललंय शरभंग ऋषींचं, भगवान परमात्मा भेट देत नाही. ऐका, एका पायावरती शरभंग ऋषींचं ते स्तब्ध असणारं शरीर, आकाशातनं फिरणाऱ्या गिधाडांची, आकाशातनं फिरणाऱ्या कावळ्यांची नजर त्या शरीरावरती जायची आणि आपलं खाद्यच आहे की काय म्हणून आकाशातनं फिरणारे ते कावळे गिधाड शरभंग ऋषींच्या शरीराचे लचके तोडण्याकरता शरभंग ऋषींकडे यायचे. शरभंग ऋषी त्या कावळ्यांना आपल्याकडे येताना बघायचे आणि त्या कावळ्यांना आणि गिधाडांना हात जोडून प्रार्थना करायचे, हात जोडून विनंती करायचे. कागा सबतन खाइयो चुन चुन खाइयो मांस, दो नैनन को छोडियो प्रभू मिलन की आस. त्या कावळ्यांना प्रार्थना करायचे, हे कावळ्यांनो, अरे माझ्या सगळ्या शरीराचे लचके तोडून खाल्ले तरी चालतील, पण ऐका ना, फक्त या दोन डोळ्यांना स्पर्श करू नका, दोन डोळ्यांना धक्का लावू नका. का? कारण एक दिवस परमात्म्याच्या अंतःकरणात दया निर्माण होईल, तो परमात्मा मला दर्शन देण्याकरता येईल. आणि ज्या दिवशी तो भगवान परमात्मा माझ्या कुटियेमध्ये मला दर्शन देण्याकरता येईल ना, त्या दिवशी या दोन डोळ्यांनी त्याला डोळे भरून बघेल, त्या दिवशी माझं जीवन कृतार्थ होईल, त्या दिवशी माझं जीवन सफल होईल. शरभंग ऋषींचं भजन चाललंय, शरभंग ऋषी परमात्म्याची वाट बघताय आणि एक दिवस असा उजाडला ज्या दिवशी भगवान परमात्म्याच्या अंतःकरणात दया निर्माण झाली आणि परमात्मा लखनजींच्या समेत शरभंग ऋषींच्या आश्रमात आले. ऐका, शरभंग ऋषींच्या आश्रमात ज्या क्षणी प्रवेश केला, वेदातल्या पवित्र ऋचा म्हणून कुणीतरी आपलं स्वागत करतंय, भगवान परमात्म्याचं भजन चालू आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. लखनजींनी देवाला विचारावं, देवा अरे कुण्यातरी साधूचा आश्रम दिसतोय आणि कुणीतरी साधू तुझं भजन करतोय, तुझं नामचिंतन करतोय, पण ऐक ना देवा, इथं कुण्यातरी साधूचा आश्रम आहे समजलंय, मंगलमय वातावरण आहे आश्रमातलं, पण ऐक ना देवा, इथं वास मात्र कुणाच्या तरी सडलेल्या शरीराचा येतोय. भगवान परमात्म्याने लक्ष्मणजींना सांगावं, लखन हा माझ्या शरभंग ऋषींचा आश्रम आहे आणि माझी वाट बघता बघता शरभंग ऋषींचं शरीर सडलंय, शरभंग ऋषींचे डोळे शिनले, कावळ्यांनी गिधाडांनी शरभंग ऋषींच्या शरीराचे लचके तोडलेले, शरभंग ऋषींचं बाबा सगळं शरीर सडलेलं आहे, तरी भगवान परमात्म्याचं भजन आमचे शरभंग ऋषी करतात. स्वतःचं शरीर सडलंय, शरीराचे लचके कावळ्यांनी गिधाडांनी तोडलेले, पण तरी भगवान परमात्म्याचं भजन सोडत नाही. याला म्हणतात सर्व भावे देवासी शरण जावे. अशी शरणागती आपल्याकडनं घडावी. विठाला विठाला. हो, काय नाही भगवान परमात्म्याला शरण जायचं, काय नाही शरण जायचं म्हणजे काय? हे शरीर भगवान परमात्म्याकरता समर्पित करण्याची जरी वेळ आली ना तरी त्याच्याकरता मागे पुढे बघायचं नाही. याला म्हणतात भगवान परमात्म्याची कायेने शरणागती करणं. विठाला विठाला. चला पुढे अजून प्रसंग सांगतो. श्यामा नायकीन नावाची एक वेश्या काम करणारी स्त्री होती आणि त्या स्त्रीच्या पोटी एक रत्न जन्माला आलं आणि त्या रत्नाचं नाव होतं कान्होपात्रा. एवढी सुंदर महाराज कान्होपात्रा, ती एवढी सुंदर. ती कान्होपात्रा जेव्हा त्या मंगळवेड्यामध्ये राहत होती, साधू संतांची दिंडी आली आणि ती दिंडी त्या कान्होपात्रेच्या तिथं त्या मंगळवेड्यात मुक्कामी राहिली. आता दिंडीचा नियम असतो, दिंडी मुक्कामी राहिली म्हणजे संध्याकाळी तिथं काय होतं, कीर्तन होतं. कीर्तन चालू झालं. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. महाराजांनी कीर्तन चालू केलं आणि कीर्तन चालू केल्याच्या नंतर कीर्तनामध्ये देवाच्या रूपाचं वर्णन करायला सुरुवात केली. कसा आहे आमचा भगवान परमात्मा? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. भगवान परमात्म्याच्या रूपाचं वर्णन करायला महाराजांनी सुरुवात केली. कसं आहे भगवान परमात्म्याचं रूप?
राजस सुकुमार मदनाचा
वा वा.
पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदना पुतळा, राजस सुकुमार मदना पुतळा.
मदना रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा
वा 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 वा.
वा, कसं आहे भगवान परमात्म्याचं रूप.
लोपली या कस्तुरी.
आमच्या महाराजांनी वर्णन करावं कसं भगवान परमात्म्याचं रूप, कसं आहे भगवान परमात्मा, साक्षात मदनालाही लाजवेल असं सौंदर्य आमच्या भगवान परमात्म्याचं. कसं आहे भगवान परमात्मा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. कसं आहे भगवान परमात्म्याचं तेज, भगवान परमात्म्याच्या तेजा पुढे रवी शशी कळा लोपलिया, सूर्याचंही तेज भगवान परमात्म्याच्या पुढे फिकं पडावं असा आमचा भगवान परमात्मा सुंदर आहे.
रवी शशी कळा लोपली या कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी.
वा, महाराजांनी कीर्तनात वर्णन करावं आमचा भगवान परमात्मा राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा. कसं तेज आहे भगवान परमात्म्याच्या मुखावर. तुझी निढळी कोटी चंद्र प्रकाशे, हे कमल नयन हास्य वदन हासे, हालकारे कृष्णा डोलकारे. ऐका, कोटी चंद्राचा प्रकाश पडावा असं तेज आमच्या भगवान परमात्मा. अतिशय सुकुमार, अतिशय कोमल आमचा भगवान परमात्मा आहे असं वर्णन भगवान परमात्म्याचं ऐकलो. आणि ती कान्होपात्र इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती. पुराणात असं वर्णन केलं जातं, महाराज तिने जर विडा खाला तर तिच्या कंठामधनं तो विडा, तिचा कंठ लाल होत होता. इतकं सौंदर्य, आपल्या सौंदर्याचा गर्व तिला होता. आणि भगवान परमात्म्याचं ती रूप ऐकलं आणि तिला वाटतं माझ्यापेक्षा कोणीतरी सुंदर आहे, म्हणून ती कान्होपात्रा त्या दिंडीसोबत पंढरपूरला आली. आणि तिला वाटलं भगवान परमात्मा एवढा सुकुमार आहे, एवढा कोमल आहे, एवढा कोमल आहे, किती कोमल आहे, म्हणून ती बघण्याकरता देवाच्या पुढे गेली आणि ती दगडाची मूर्त त्या कान्होपात्रेला दिसली. तिला वाटतं ती कीर्तनकार तर काहीतरी वेगळं सांगत होते आणि इथं तर काहीतरी वेगळंच बघायला मिळालं, इथं तर दगडाची मूर्ती आहे. ऐका, पण तो भगवान परमात्मा कोमल आहे, कोमल आहे, किती कोमल आहे, म्हणून त्या कान्होपात्रेने देवाची परीक्षा घेण्याकरता जावं, भगवान परमात्म्याच्या पायाला स्पर्श करावा, पायाला खड्डा पडावा. ऐका, पायाला खड्डा पडावा, इतका भगवान परमात्मा कोमल. आणि अहंकार संपला. ऐका, त्या कान्होपात्रेने जशी मंगळवेढा सोडून पंढरपूरला आली ना, तशी परत मंगळवेढ्याला नाही गेली. तिथंच भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये लीन झाली. भगवान परमात्म्याचं भजन करावं, भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये भगवान परमात्म्याच्या समोर नाचावं, भजन करावं. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा हो, आपणही भजन करतो महाराज, पण आपण विठ्ठल माझा माझा म्हणत नाही. आपण म्हणतो बायको माझी माझी, आपण म्हणतो पोर माझे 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 माझे. कान्होपात्रेने सगळ्यांचा त्याग केला आणि सगळ्यांचा त्याग करून देवाच्या समोर भजन करावं. विठ्ठल माझा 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 माझा
माझा
विठ्ठल माझा
मी विठ्ठला.
वा वा,
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
शाबास, टाळी वाजवा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. टाळी टाळी सर्वांनी भजन करा.
मी विठ्ठला.
शाबास.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला.
हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला. मी विठ्ठलाचा.
वा, देवाच्या समोर नाचावं, भजन करावं. विठ्ठल माझा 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 करावं देवाच्या पुढे. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल. देवाच्या पुढे भजन करा. आणि ऐका, ही बात बादशाहच्या कानावरती गेली. अरे एवढी सुंदर मुलगी आणि देवाच्या पुढे काय तिचं काम आहे, आपल्या राज दरबारामध्ये नाचण्याकरता आली पाहिजे. आणि म्हणून आपल्या सेवकांना हुकूम दिला, जा त्या कान्होपात्रीला पकडून आपल्याकडे घेऊन या. सेवक पंढरपुरात आले आणि ही बातमी वाऱ्यासारखी पंढरपुरात पसरली आणि कान्होपात्रीच्या कानापर्यंत आली. ऐका, ते सेवक कान्होपात्र्याला पकडण्याकरता आले अशी बातमी जेव्हा समजली, आमची कान्होपात्रा जगाच्या बापाच्या पुढे गेली. आणि ऐका, कान्होपात्रेने स्वतःचं मस्तक भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ टेकवलं. बराच वेळ झाला, कान्होपात्रा पुन्हा उठायला तयार नाही. लोक म्हणतात का म्हणून कान्होपात्रा उठत नाही, आणि म्हणून कुणीतरी कान्होपात्र्याला उठवण्याकरता गेलं.
कान्होपात्रेने आपला प्राण देवाच्या चरणावरती समर्पित केलेला होता. भगवान परमात्म्याला तिने तिचं जीवन समर्पित केलेलं होतं. ऐका, माझं जीवन मी देवाला समर्पित केलं ना, देवाच्या समोर नाचते, देवाचं भजन करते. आता पुन्हा या शरीराने दुसऱ्या कुणाची शरणागती करणार नाही. प्राण गेला तरी चालेल, पण भगवान परमात्म्याची शरणागती करायची, परमात्म्याचीच भक्ती करायची. याला म्हणतात सर्व भावे देवासी शरण जावे. तुकाराम महाराज म्हणतात म्हणून शरण जावे सर्व.